राज्यामध्ये लोकांच्या प्रश्नाला महत्त्व देण्यापेक्षा इतर गोष्टींनाच त्या ठिकाणी महत्त्व दिला जातो आहे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्राचं सरकार आहे त्यांनी कालच घोषणा केली की आम्ही असणार लाडकी बहिणीची जी योजना आहे ती कायमस्वरूपी करणार आहोत माझं शासनाला म्हणणं आहे की दीड हजारामध्ये घर चालतं का हे पहिल्यांदा सांगा तुम्ही लोकांना सक्षम करताय कि लोकांना अवलंबित करताय हा त्याच्यातला प्रश्न आहे नोकऱ्या देण्याच्या ऐवजी आपण लोकांना गुलाम करताय अशी अशी परिस्थिती आहे मतदारांनी याची नोंद घ्यावी आणि विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा असणारं उत्तर द्या देण्यात यावं महाराष्ट्रभर मी जे दौरे करतोय त्यामध्ये ओबीसीकडून एक प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारला जातोय आणि तो म्हणजे की राष्ट्रवादी पक्ष म्हणजे दोन्ही त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांचं शिवसेना दोन्ही उद् शिवसेना हे अजून ओबीसीच्या प्रश्नावरती किंवा जरांगे पाटील यांनी मांडलेल्या प्रश्नावरती का बोलत नाही आणि हा फार मोठा रोष ओबीसीमध्ये पसरत चाललेला आहे तिसरा महत्त्वाचा की ह्यावेळेस ए सी एस टी या दोन समूहातल्या मतदाराने मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला मतदान दिलं आणि त्याच्याचबरोबर एस टी एस टीमधल्या प्राध्यापक डॉक्टर इंजिनियर आणि इतर एन जी ओच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा प्रचार केला आणि काँग्रेसला मतदान करण्यास सांगितलं एसी एस टीतला सामान्य कार्यकर्ता जो आहे तो आता या लोकांना जाब विचारायला लागलेला आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय नुसता वर्गीकरणाच्या संदर्भात असता तर वेगळा भाग आहे पण वर्गीकरणाबरोबरच क्रीमी लेअर हा मुद्दा त्यांनी आणलेला आहे आणि या क्रिमी लेअरच्या माध्यमातून अनेक मोठ्या प्रमाणात असंतोष पसरलेला आहे आणि काही ठिकाणी जे तंत्र जनांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी वापरलं राष्ट्रवादी असेल इतर पक्ष असतील या सगळ्या नेत्यांना डायरेक्ट तुमचा आम्हाला पाठिंबा आहे की नाही हे तोंडावरती जे विचारण्याची हिंमत दाखवली आणि दाद दाद दा, दादही त्या ठिकाणी दिली तीच परिस्थिती आता लोकसभेमध्ये ज्यांनी काँग्रेसच्या बाजूने प्रचार केला त्यांची होण्याची शक्यता मला अधिक दिसते एकंदरीत महाराष्ट्रातलं मी असं म्हणेन की स्फोटक वातावरण वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी होते वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी असणारं होतंय आणि पूर्णपणे महाराष्ट्र शासन हे त्याला कंट्रोल करण्यामध्ये फेल झाले अशी असणारी परिस्थिती आहे नाकामी झाली अशी परिस्थिती आहे महिलांच्या संदर्भात किंवा लहान मुलींच्या संदर्भात जो काय वाढता अत्याचार आपण असणार पाहतो याची पूर्ण जबाबदारी आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाची आहे जे हिंसेची भाषा द्वेषेची भाषा आणि त्याच्याच बरोबर बघून घेण्याची भाषा यातून समाजाचं होते, होतंय वेगवेगळ्या ठिकाणी सायको निर्माण होतात आहे तशी परिस्थिती आहे आणि हे जे सगळे सायको आहेत हे आता लहान मुली आहेत हेही बघत नाहीत त्यांचं वय त्या ठिकाणी बघत नाहीत आणि अत्याचार करतात आहेत हे जे क्रिमिनलायझेशन समाजाचं झालेलं आहे आणि केलेलं आहे त्याचा हा परिणाम आहे असं मी त्या ठिकाणी मानतो किंवा हिंसाचार समाजामध्ये पसरवण्यापेक्षा जे लालबहादूर शास्त्रीचं धोरण होतं हम दो और हमारे दो याचा पुरस्कार का करत नाहीत तर वातावरण बिघडवण्यासाठी खराब करण्यासाठी अमुक एका समाजाची एवढी मोठी पॉप्युलेशन अमुक तारखेला होईल असं जे सायकोपॅन्ट ज्याला आपण म्हणतो सोसायटी निर्माण करण्याचं चा चाललेलं आहे त्याला आता लोकांनीच आळा घातला पाहिजे आणि यांच्या हातातली सत्ता जी आहे ती काढली पाहिजे तरच रिव्हर्स क्रिमिनलायझेशनचं रिवर्स ही सुरुवात होऊ शकते आणि हे जे लहान मुला मुलींवरचं जे अत्याचार आहे सायकोफ निर्माण करण्याची प्रक्रिया कारखाना थांबला तर हे अत्याचार सुद्धा त्या ठिकाणी थांबू शकतात भाजपने आणि महाविकास आघाडीने आंदोलन केले एकमेकांच्या पाहतो आपण कपडे कपडेफाड कार्यक्रम सुरुवात होईल यांच्या सत्तेमध्ये येणं हे लोकांच्या उपयोगासाठी नाही तर महाराष्ट्राची तिजोरी लुटण्यासाठी आहे एवढंच आहे भारतीय जनता पक्षाने स्वतःचा असणार गेल्या दहा वर्षाचं ऑडिट काय झालं त्याचा रिपोर्टही बाहेर नाही आहे ऑडिटर जनरलचा किंवा प्रेस असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल सेंट्रल ऑडिटर जनरलचा जो नितीन गडकरींच्या खात्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट आला तैची ही चर्चा कुठे नाही आहे म्हणजे दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की जात व्यवस्था पुन्हा इथं खाण्यामध्ये आली मनमोहन सिंग सीख, सीख होते म्हणून त्यांच्या काळातली सगळी ची चर्चा बाहेर आली पण गडकरी एका विशेष क्लासचे असल्यामुळे त्यांची चर्चा कोणीच करायला तयार नाहीये म्हणजे करप्शन मध्ये सुद्धा धर्म आणि जात हा पुन्हा दिसायला लागलाय पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो परंतु विरोधी सरकारच्या विरोधात राज्यभर आंदोलन करताय आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन हे योग्य वाटतं का सत्ताधारी पक्षांना सत्ता पक्षा त्यांच्या विरोधात आंदोलन करणार असा फायदा सत्ताधारी सत्ताधारी दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतोय खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या याच्यामध्ये करताय आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत दुसरा प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली त्यानंतरही जे काही विरोधी पक्षाकडून आंदोलन होत आहे राजकारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही आणि माझं सगळं म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे जे, मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे म्हणजे तो शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असेल महात्मा फुले असतील बाबासाहेब असतील यांची उद्घाटन केलेली आहेत ना पण ते कधीच पडले नाहीत तेथे उलट मातीचे होते प्लॅस्टिकचे होते त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ आप पॅरिसचे होते पंचेचाळीस किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना आणि हा धातूचा पडला म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला केंद्र सरकार जातीय इलेक्शनच्या तोंडावरती केलेलं असणार हे विधान आहे कोर्ट ह्याचे पंतप्रधानाने आणि त्यांच्या सरकारने खोटं बोलू नये एवढं आव्हान त्यांना सर करतो तुम्ही पंतप्रधान आहात पंतप्रधानाच्या खुर्चीला आणि त्यांच्या कॅबिनेटला अशी बातमी देणं शोभत नाही सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेविट दिलेला आहे की आम्ही असं जग जातीय जनगणना करू शकत नाही कोर्टाला दिलेलं ते मान्य करायचं की तुम्ही आज जे म्हणताय ते मान्य करायचं तेव्हा हे पूर्णपणे सरकार खोटारड सरकार आहे फसवणारं सरकार आहे थुका लावणारं सरकार आहे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणे आम्ही असणार आता जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या ओबीसी बरोबर त्या जिल्ह्याच्या इलेक्शन समन्वय समिती आपण आम्ही स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समिती आणि जिल्ह्यातल्या त्या समितीमार्फत आम्ही त्या त्या जिल्ह्यातले इलेक्शन लढणार आहोत राहिला दुसरा भाग इथे असणारा राजू शेट्टीची नाम माझी आम्ही भेट झाली तेव्हा राजू शेट्टींकडे मी असणारा मांडलं होतं की विभागीय समझोते झाले तर ते अधिक टिका टिकाऊ होतील आणि त्याच्यामध्ये एकत्रपणा येईल अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा राजू शेट्टी कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्याकडे आम्ही असणारं पाहणार आहोत दुसरं जे आहे ते देशभरातले जेवढे आदिवासी आहेत मग ते गडचिरोलीपासून ते असणारं कोकणापर्यंत म्हणजे ठाक ठाकरपर्यंत अशा सगळ्यांना आम्ही असा एकत्र केलेलं आहे था। एक के दोन मीटिंगा झालेल्या आहेत मुंबईमध्ये शेवटची मीटिंग होणार आहे आणि ह्या सगळ्या आदिवासी आदिवासी समूहाने आपण आता यापुढे एकत्र लढलं पाहिजे टीपी एरिया आणि ओ टी पी एरिया असा जो फरक करण्यात आलेला आहे तो आपण आता फरक करता कामा नये आणि पॉलिटिकली आपण एकत्र लढलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे मी असणार जे म्हणालो की जिल्ह्यामधल्या ज्या ओबीसी संघटना आहेत त्या जिल्ह्यामधल्या ओबीसी संघटनेबरोबर बसून आम्ही असा त्या त्या, त्या जिल्ह्यातली इलेक्शन समन्वय समिती स्थापन करतो काही ठिक बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यांच्या मार्फत आम्ही इलेक्शन लढणार आहोत महाराष्ट्र राष्ट्र समिती नवीन एक पक्ष तयार झाला नाही अ शंकरराव धोणगे हे असणारे मी जसं म्हणालो कि राजू शेट्टी बरोबर आले होते त्या ह्याच्यामध्ये असणार जे ठरलेलं मी आपल्याला सांगितले की विभागीय चर्चा त्या ठिकाणी करा आणि त्यान, त्या विभागीय चर्चेवरचा राजू शेट्टींचा अजून त्यां त्यांनी त्यांचं मत प्रदर्शित करायचं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते वंचितच्या सगळ्या अधिक प पश्चिम महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीची जी समिती आहे त्या समितीबरोबर ते बसणार आहेत आणि बसून त्यांचं काय फायनल होते त्याच्यावरती अवलंबून आहे उरलेल्या ह्याच्यामध्ये जे आहे त्यांच्या बरोबरची अजून चर्चा काय आमची सुरुवात झालेली नाही फक्त राजू शेट्टी बरोबरची असताना चर्चा सुरुवात झालेली आहे सत्ताधारी आणि विरोधक पहिले भांडत होते पण आता सत्ताधारीत दोघेही एकमेकांना भांडत आहेत तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्याबद्दल वक्तव्य केलेले त्याच्यानंतर हाकी यांनी अजित पवार यांना घेतल्यामुळे आमचं वाटवलं भविष्य का सेना आणि राष्ट्रवादीला आपला अनुभव काय सांगते काय सांगताय सर काल हातगाव मध्ये आश्रम शाळेतल्या एका मुलगी होती तिसरीची मुलगी होती तिच्या हो डोक्यात फोड वगैरे आले म्हणून तिच्याकडं स्वीकारण्यात आलं काल तिला ऍडमिट करण्यात आलं परत झालेल्या मी एवढंच म्हणेन त्या ठिकाणी की ह्या ज्या आश्रम शाळेमधला सिलेक्शन माझं म्हणणं सिलेक्शन प्रोसेस जी आहे ही पूर्णपणे चुकीची आहे आश्रम शाळेमधला तो नोकरीला येतो तो तिथे शिकवण्यासाठी येत नाही पूर्वी जेव्हा ह्या आश्रमशाळा चालत होत्या किंवा ज्या प्रायव्हेट आश्रम म्हणजे संस्थेनं आश्रमशाळा दिल्या जात होत्या त्यावेळेस त्या त्या त्यांचा एक इंटरव्ह्यू होत असे आणि तो इंटरव्ह्यू होत असे की त्याचं क्वालिफिकेशन काही आहे हे नाही बघितलं जात असे तर त्याची पास्ट हिस्ट्री बघितली जात असते की त्याची सामाजिक काय काय त्यांनी उप उपाप, उपक्रम केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याची असणारी अपॉइंटमेंट केलं जात होती की हा खऱ्या अर्थाने एक सेवक म्हणून यायला बघतोय नोकरी एक पार्ट आहे त्याच्यातली त्याची सेवावृत्ती ह्याला असणार महत्व दिलं जात होतं आत्ता असणार नोकरीला महत्व दिलं जात आहे आणि सेवावृत्तीला महत्त्व दिलं जात नाही म्हणून असणारा अनेक आश्रमशाळा या अशा अवस्थेमध्ये आलेल्या आहेत की ज्यांची अवस्थाच फार वाईट आहे दुर्लक्षित आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे झालेले ऑडिट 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 त्यांना म्हणा बाहेर काढा एकही आश्रमशाळाचं ऑडिट पॉझिटिव्ह अशी परिस्थिती नाहीये राजकीय दृष्टिकोनातून पोचण्याचं काम होत ही वस्तुस्थिती आहे म्हणजे आश्रमशाळा नुसत्या नावाला कार्यकर्ते पोचण्याचं कामकाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे चला थँक्यू